पाण्याच्या वेळेस नदीचं पाणी रिटर्न आलं. 2 दिवस पाणी शेडमध्ये गुडघ्यापर्यंत होतं.
की महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं त्यानं 45,000 रुपयाचं लोनची एक फाईल केली होती. म्हणजे नवीन प्रयोग करायचा झाला तर ते बँकेच्या कर्जातूनच प्रयोग करावे लागायले.
खताचे पोते भिजून गेलेत.
हो.
जवळपास 125 पोते कांदा होता.
हा.
इथं स्टॉक केलेला उन्हाळ्याचा कांदा होता, सगळं भिजून गेला. याच्यात काहीच उत्पन्न झालं नाही. आमचे सगळे माती झाली कांद्याची.
तर सरकारला आम्हाला या माध्यमातून असं सांगायचं आहे की आमची जी नुकसान झालेली ती नुकसान भरपाई द्यावी व आमचं जे कर्ज आहे बँकेचं कर्ज ते शासनानं माफ करावं आणि शेतकऱ्याला नवीन उभारीसाठी उभारी देण्याचं काम इथं राज्य सरकारनं करावं.
साधारणतः जवळपास 50,000 कांद्याला खर्च आला होता. लागवणपासून, बियाण्यापासून, लेबर, ते अन्न टाकणं शेडवर, त्याच्या स्टॉकमध्ये केलता कांदा. कर्ज करून फाईल करून हे उत्पन्न घेतलं होतं कर्ज करून शेतामध्ये, पण त्याचा उपयोग काहीच झाला नाही. अतोनात नुकसान झालंय.
नमस्कार मंडळी, Story.comच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. ह्या मागच्या 4-8 दिवसामध्ये जे पावसानं नुकसान होतंय ते किती भयंकर आहे तुम्हाला दाखवू शकतो मी. की आता सध्या मी एका कांदा चाळीमध्ये आहे आणि इथं शेतकऱ्यानं अगदी जीवापाड मेहनत करून पिकविलेला कांदा साठवून ठेवला होता, पण कुठली पूर्वसूचना पावसाची पूर्वसूचना नसतेच, पण अचानक जे संकट बेतलं त्या संकटामुळं जवळपास ते 150 ते 200 पोते कट्टे जे कांदा आहे, म्हणजे अक्षरशः त्यांनी जे वर्षभर जी मेहनत केली ती सगळी पाण्यात गेली. इथं माझ्या ठिकाणी आता साधारणतः जवळपास गुडघ्या इतकं किती पाणी होतं माझे इथं?
इथं पाण्याच्या वेळेस नदीचं पाणी रिटर्न आलं. 2 दिवस पाणी शेडमध्ये गुडघ्यापर्यंत होतं. नंतर आम्हाला पूर्वकल भेटल्यानंतर आम्ही पाहणी केली. आम्हाला पाणी नदीच्या साईडला ह्या साईडला येणार झालं होतं. पुन्हा आम्हाला 2 दिवसांना इकडे पाणी केली तर भरपूर पाणी होतं. पाणी वापस रिटर्न गेलं. ते कांदा या सगळा असा नासून गेला इथं.
सर कांद्याला सगळे कोंब फुटले तर नासून.
कोंब फुटले. 3 दिवस पाणी होत्या शेडमध्ये. ही खताचे पोते भिजून गेलेत.
हो.
जवळपास 125 पोते कांदा होता.
हा.
इथं स्टॉक केलेला उन्हाळ्याचा कांदा होता, सगळं भिजून गेला. याच्यात काहीच उत्पन्न झालं नाही. आमचे सगळे माती झाली कांद्याची.
साधारणतः किती खर्च आला होता कांद्याला?
साधारणतः जवळपास 50,000 कांद्याला खर्च आला होता. लागवणपासून, बियाण्यापासून, लेबर, ते अन्न टाकणं शेडवर, त्याच्या स्टॉकमध्ये केलता कांदा, स्टॉक केलता शेडवर.
आणि हा कांदा जे तुम्ही हे केलाय तर साधारणतः आपल्या भागात कांदा पीक घेतलं जात नाही, पण तुम्ही पहिल्यांदाच घेतलं होतं की दरवर्षी तुमचं असं?
नाही नाही, माझी फर्स्ट टाइम होती. अनुभव शिकलो, पण त्याचा काय लाभ भेटला नाही आम्हाला.
म्हणजे अनुभव म्हणून आणि एक शेतीतला वेगळा काहीतरी प्रयोग म्हणून तुम्ही का?
हां, नियोजन, हां, प्रयोग केलता. नियोजन दोन अभ्यास तेवढा नव्हता कांद्याचा.
हम्म.
ह्या वर्षी नवीन फर्स्ट टाइम कांदा केलता आम्ही शेतामध्ये, तरी पण आम्हाला चांगला रिझल्ट आला होता, त्यामुळे आम्ही स्टॉकमध्ये ठेवला इथं शेडमध्ये आपण वेअरहाऊसला केलता.
हम्म. हम्म. हम्म.
हां.
हम्म. भाव पण सध्या कमी आहे.
हां, भाव सध्या कमी होता असल्यामुळे त्या कारणामुळे आम्ही शेडमध्ये स्टॉक करून ठेवला होता. पण ह्या नदीचं पाणी रिटर्न बॅकवर्ड आल्यामुळं ह्या पाणी शेडमध्ये घुसलं. 3 दिवस पाणी शेडमध्ये होतं, गुडघाभर पाणी. आता सगळं कोंब फुटलेत, नासून गेला कांदा.
आता कामात काहीच राहिलं नाही.
आता माग काहीच नाही. तुम्ही बघू शकता हे कसं पार कडेपर्यंत गेले वाहत कांदा शेडमध्ये.
त्यासोबतच
खाताचा ह्या खाते 20 पोतेत आमचे, 20 पोते आमचे खात गेला.
हो. कशासाठी घेऊन ठेवला होता का?
हे रब्बीचं पुढचं नियोजनसाठी खात घेऊन ठेवला होता पेरण्यासाठी.
हो. आणि हे सगळं आता पाण्याखाली गेल्यामुळे.
हा, पाण्याखाली हे बघा बघा चिखल झाला सगळा.
हो. खरंच किती गंभीर आणि किती परिस्थिती आहे की हे जे कांदा आहे यांनी जे खरं त्यांनी एक प्रयोग म्हणून पहिल्यांदाच पीक घेतलं, त्यांना अपेक्षित उत्पन्न देखील मिळालं, अपेक्षित उत्पादन ते झालं, पण सध्या कांद्याला भाव नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी हा कांदा साठवून ठेवला आणि साठवून ठेवलेला कांदा अचानक नदीला पाणी येतं व अचानक पाऊस होतो आणि त्याच्या पावसामध्ये 4-5 दिवस गुडघ्या इतकं पाणी राहतं आणि सगळं हे मेहनतीनं जो लहान लेकरांच्या जसं आपण जपतो तसं जपलेलं पीक क्षणात त्यांचं हातातून जातं. खरंच किती ही परिस्थिती गंभीर आहे की काय एकंदरीत सांगाल काय?
यावर्षी शेतकऱ्यावर खूप वाईट परिस्थिती आलेली,
हम्म.
खूप वाईट परिस्थिती आलेली. कारण साधारणतः आमच्या तालुक्यामध्ये 5 ते 6 वेळेस अतिवृष्टी झालेली, 100 ते 150 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली.
हम्म.
हे जे शेड आहे हे साधारणतः नदीच्या बॅकवॉटरपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे.
हम्म.
म्हणजे नदीचा हा उसावा आज तागायत ह्या शेडमध्ये कधीच आला नाही आणि अशा ठिकाणी आम्ही हे कांदा साठवून ठेवलेला होता.
हम्म. हम्म.
पण प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस आल्यामुळे आणि वरच्या पट्ट्यामध्ये गोदावरीचं पाणी भरपूर आल्यामुळं, जायकवाडी प्रकल्पातून खूप मोठ्या प्रमाणावर विसर्ग झाल्यामुळं हे पाणी ह्या शेडपर्यंत आलं आणि हा साधारणतः एक 125 क्विंटल 125 कट्टे कांदा ह्या पूर्ण 3 दिवस पाण्यामध्ये असा अक्षरशः तरंगत होता आणि जी मेहनत उन्हाळ्यामध्ये केलेली ती संपूर्ण आमची वाया गेली.
हम्म. मुळात खरं तर पहिल्यांदा की शेतकरी कुठलेही नवीन प्रयोग करायला घाबरतात आणि कुठेतरी नवीन प्रयोग करून काहीतरी वेगळं त्यातून शिकण्याचा प्रयत्न करत असताना ही आज वेळ येते, तर शेतकऱ्यांनी नवे प्रयोग करावेत का नाही?
म्हणजे खरं सांगायचं म्हणजे हा प्रयोग करण्यासाठी भाऊनं सांगितलं नाही की महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं त्यानं 45,000 रुपयाचं लोनची एक फाईल केली होती. म्हणजे नवीन प्रयोग करायचा झाला तर ते बँकेच्या कर्जातूनच प्रयोग करावे लागायलेत आणि तसा तो प्रयोग त्यानं उन्हाळी कांद्याचा केला, पण थोडीशी बाजार कमी असल्यामुळं भाऊनं कांदा हा साठवला होता. आता त्याचं तर 100% पीक हे खराब झालंय, कांदा खराब झालेला आहे आणि वर बँकेचं 45,000 रुपये कर्ज.
कर्ज.
म्हणजे ही परिस्थिती प्रत्येक शेतकऱ्याची. आता भाऊचं एक उदाहरण आहे, पण ही परिस्थिती प्रत्येक शेतकऱ्याची आहे. तर सरकारला आम्हाला या माध्यमातून असं सांगायचंय की आमची जी नुकसान झालेली ती नुकसान भरपाई द्यावी व आमचं जे कर्ज आहे बँकेचं कर्ज ते शासनानं माफ करावं आणि शेतकऱ्याला नवीन उभारीसाठी उभारी देण्याचं काम इथं राज्य सरकारनं करावं.
आपण बघू शकता की जे यांनी, तुमचं नाव काय?
माझं नाव दत्तात्रय मदन दंडे, मी राहणार शिर्शी थंड सकाळ.
तर हे बघू शकता की ह्यांच्या हातामध्ये यातलाच काही थोडेसे कांदे आहेत जे नासलेले आहेत, पण वरतून कोंब फुटलं नाही. पण हा कांदा बघा किती मोठा कांदा आहे, म्हणजे किती चांगल्या पद्धतीने त्यांचे हे पीक त्यांनी घेतलं होतं आणि याला कोंब फुटतोय. हे बघा, हा वरून जरी दिसत असला तरी तो खालून कोंब फुटायला सुरू झालाय. उद्या परवा याला पण कोंब फुटतील आणि हे जे बाकीचे जे आहेत तर ते सगळे नासून गेले.
नसून गेलेत.
हा, हे
खूप नुकसान झालेले.
जे कांदा आहे तुम्ही त्याची जी क्वालिटी आहे ते एकदम टकाट.
मेंटेन टकाटक क्वालिटी होती, पण ह्या पावसामध्ये पाण्यामुळं सगळं नासून गेलं कांदा. खूप नुकसान झाले.
कर्ज करून हे सगळं केलं.
सगळं कर्ज करून फाईल करून हे उत्पन्न घेतलं होतं कर्ज करून शेतामध्ये, पण त्याचा उपयोग काहीच झाला नाही. अतोनात नुकसान झालंय. शेतकरी बहुत भरपूर परेशान आहे. काही सरकारनं काही ना काही ह्या मागत उत्पन्न सगळं घटलं आहे. यंदा खरीपचं सगळं पीक गेलेलं आहे, पण त्यातल्या त्यात हा बी कांदा गेलेला आहे.
तर बघू शकता की हे जे शेतकऱ्यांचं जे नुकसान आहे ते झालेलं आहे. या काळामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकारनं गंभीरपणे आणि त्यांच्या प्रश्नाशी राहणं गरजेचं आहे. एक जे मातीमोल हे जे पीक झालंय यामध्ये सरकारनं त्यांना धीर देणं खूप गरजेचं आहे.